नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे रवा बेसनचे लाडू बनवून दाखवणार आहे. खूप बढिया होतात. चला तर मग बघूया रवा बेसन लाडूसाठी लागणारं साहित्य. एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप, आवडीनुसार मेवा, वेलची पावडर आणि अर्धे वाटी पाणी. हे साहित्य एका विशिष्ट मापाने घ्यायचं आहे. म्हणजे जर वाटी वापरणार असेल तर त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे, किंवा जर तुम्ही कप वापरणार असेल तर त्या कपाने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे, एकाच मापाने मोजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी रवा भाजून घेऊ. याच्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच साजूक तूप टाकणार आहे. लो मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ. सोनेरी रंग येईस्तोवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. याला हलकासा सोनेरी रंग आला आहे. त्याला दोन मिनिटं परत परतून घेऊ. सोनेरी रंग आला की बंद करू. हा रवा भाजताना छान सुवास सुटला आहे आणि याला छान सोनेरी कलर आला आहे. आता हा रवा झालेला आहे. हा रवा मी काढून घेते. आता उरलेल्या तुपात बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना लो फ्लेमवर भाजून घेऊ. याला छान लालसर कलर येईस्तोवर, तांबूस कलर येईस्तोवर भाजायचा आहे. बेसन हे तुपात खमंग भाजून घ्यायचं आहे. आता हे याचा आपला खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. अजून थोडा वेळ परतून घेऊ. बेसन हे तुपात छान खमंग भाजून झालं आहे. याला तांबूस कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. आता हे बेसन हे रव्यावर ओतून घेऊ. हे छान मिक्स करून घेऊ. खूप सुंदर असा सुवास सुटलेला आहे.
रवा आणि बेसन आपण छान मिक्स करून घेतला आहे. या मिश्रणात सुकामेवा मिक्स करून घेऊ. मी यात काजू, बदाम आणि किशमिश टाकला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही तुम सुकामेवा हा टाकू शकता. याला मिक्स करून घेते. आता लाडवाला लागण्यासाठी आपण पाक तयार करून घेऊ. त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी साखर, अर्धी वाटी पाणी. तर गॅस मीडियम फ्लेमवर आपण हे पाक करून घ्यायचा आहे. ही साखर पाण्यात विरघळून घ्यायची आहे. ही साखर विरघळू द्यायची आहे. साखर आपण हे मीडियम मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता यात साखर ही विरघळलेली आहे. आता याला आपण लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. चार ते पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. आता आपण हा पाक झाला की नाही बघू. एका डिशमध्ये हा पाक टाकायचा आहे. हा हा पाक जर पसरला याचा अर्थ आपला पाक झालेला नाही आहे, पण हा याचा व्यवस्थित याचा थेंब पडलेला आहे. आता हा आपण पाहू, एक तार येत आहे म्हणजे हा आपला पाक तयार झाला आहे लाडूसाठी परफेक्ट. आता हे मी गॅस बंद करते. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकू थोडी. गॅस बंद केला आहे. आता हे रवा आणि बेसनचं मिश्रण यामध्ये टाकून घेते मी. आता हे मिश्रण आपण पाकात मिक्स करून घेऊ. आता हे पातळ वाटत असेल तरी अर्धा अर्धा एक तासाने हे सगळं आळून जाईल आणि हे घट्ट होईल.
आता याला आपण अर्धा तास ठेवून देऊ. आता अर्धा तास झाला आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. याच्या याच्या लाडू वळून बघू. लाडू जर याच्या व्यवस्थित वळल्या जात नाही आहे तर आपण यासाठी एक उपाय करू. यासाठी आपण एक चम्मच साखर आणि दोन चमचे पाणी असं टाकून हे गरम करून घेऊ. साखर वितळून घ्यायची आहे आणि सैलसरच असा हे वितळ या मिश्रणामध्ये आपण टाकणार आहोत. आता हे साखर वितळलेलं हे पाणी आपण याच्यामध्ये मिक्स करू. आता हे लाडू आपण वळून पाहू. आता छान बांधून होत आहे आणि याचे लाडू आपण बांधून घेऊ. आता हे पीठ हाताने दाबून घ्यायचे आहे. दोन्ही हातात ने व्यवस्थित असं दाबून हा लाडू तयार करून घ्यायचे आहे. लाडू तयार झाला. अशा प्रकारे मी बाकीचे लाडू वळून घेते. रवा बेसनचे लाडू तयार झाले आहे. याला कलर पण सुंदर आलेला आहे. मी पाकात कलर टाकलेला नाही आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. कलर न टाकता सुद्धा त्याचा कलर सुंदर आलेला आहे. हे लाडू खूप छान होतात. काहींची तक्रार असते की बेसनाचे लाडू खाताना चिकटतात, पण बर पण बेस बेसन जर व्यवस्थित भाजल्या जात नाही त्यामुळे ते चिकटतात. बेसन जर तुपामध्ये व्यवस्थित भाजलं गेलं तर हा लाडू चिकटत नाही आणि खायला खूप सुंदर लागतो. पाक जर सैल झाला तर लाडू सैल होतात आणि पाक कडक झाला तर लाडू कडक होतात. पाक फसला तर काय करायचं? कधी कधी पाक फसतो. पाक जर सैल झाला असेल तर अशा वेळेस हे मिश्रण दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आणि जर पाक कडक झाला असेल तर दोन ते तीन चम्मच पाणी गरम करून पाण्याचा हबका मारून ते मिश्रण एकत्र करून लाडू वळून घ्यायचे. कसं वाटलं नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.